कल्याण पश्चिम येथील खडकपाडा, भगवान नगर, एव्हरेस्ट नगर परिसरात अनियमित दूषित पाणी पुरवठा होत असून पाणी समस्येने त्रस्त नागरिकांनी केडीएमसी मुख्यालयावर मटका मोर्चा काढत मटका फोडो आंदोलन केले. गेल्या वर्षभरापासून या भागात पाणी समस्या भेडसावत असून केडीएमसी प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील पाणी समस्या सुटत नसल्याने आज हा मोर्चा काढला असून लवकरात लवकर पाणी समस्या न सोडवल्यास खडकपाडा येथे रास्ता रोको करण्याचा इशारा माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांनी दिला आहे. कल्याण पश्चिम येथील बेतुकरपाडा विभाग क्रमांक तेवीस व सत्तावीस मधील भगवान नगर व एव्हरेस्ट नगर परिसरात गेली एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून अत्यंत कमी दाबाचा व दूषित पाणीपुरवठा होत आहे. याबाबत वारंवार तक्रार करण्यात आली आहे. यापूर्वीही पाणी मोर्चा काढण्यात आला होता, तेव्हा चार ते पाच दिवस पुरेसे पाणी देण्यात आले. त्यानंतर पुन्हा तीच समस्या प्रत्येक वेळी लवकरच सुधारणा करण्यात येईल, दोन चार ठिकाणी खड्डे भरून दुरुस्तीचे काम सुरू असल्याचा भास निर्माण केला जात आहे. या सर्व गैरप्रकारामुळे त्रस्त महिलांनी आज केडीएमसी मुख्यालयावर उत्स्फूर्तपणे मटका मोर्चा आणला. यावेळी या महिलांनी केडीएमसीच्या मुख्यालयाबाहेर मटके फोडत केडीएमसीचा निषेध व्यक्त केला. यानंतरही समस्या सुटली नाही तर खडकपाडा चौकात महिलांचे आंदोलन होईल व रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांनी दिला आहे. या मोर्चात महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यात उषाताई गोरे, शारदाताई सुनंदा पाटील, विभावरी विचारे, माधुरी ठाकरे, सुषमा सावंत, शांताराम आमरे, विष्णू चव्हाण, भिकाजी सुर्वे, मोहन वाडेकर, आनंद तोरणे, गोरक्ष साबळे, जनार्दन मुळे, विक्रम जगताप आदी रहिवाशांनी सहभाग घेतला.
दीड वर्षापासनं भगवान नगर परिसर जो आहे आमचा, एव्हरेस्ट नगर, भगवान नगर, बेतुरकरपाडा, चिकनघर, काळा तलावचा परिसर अत्यंत कमी दाबाचा अनियमित पाणी पुरवठा आहे, दूषित पाणी पुरवठा होतो. याच्याबाबत वारंवार तक्रारी दिल्यानंतरही दुर्लक्ष केलं जातं जाणीवपूर्वक आणि फक्त काम करत आहोत असं दा-, नाटक केलं जातं, कोणती ठोस भूमिका घेतली जात नाही आणि त्याच्यामुळे हा उद्रेक आहे. आमच्या ह्या आया बहिणी ज्या आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत त्या केवळ हा उद्रेक आहे. जर याच्यात नाही प्रशासनाने लक्ष दिलं नाही तर खडकपाडा चौकामध्ये रस्ता रोको करण्यात येईल.
जो असेल, भोईर कन्स्ट्रक्शन असेल, या सर्वच परिसरामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम होता. दिवसेंदिवस हा प्रॉब्लेम वाढत वाढत आज एक ते दीड वर्षापासून आपण या त्रासाला सहन करतोय आणि कुठेतरी आज उद्रेक झाला आणि त्याच्यासाठी हा मोर्चा उत्स्फूर्तपणे माझ्या या आया बहिणींनी तुम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन काढला आणि आज त्या मोर्चाचं नेतृत्व उषाताई करतायत, बाकीचे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत तेही करत होते. आज आपलं जे शिष्टमंडळ चर्चेला गेलं या मोर्चाच्या अनुषंगाने, त्या ठिकाणी एक भूमिका आपण मांडली गेली की आम्हाला दोन दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करा, नाही तर आम्ही खडकपाडा चौकामध्ये जाऊन बसणार आणि रस्ता रोको करणार, त्याला तुम्ही जबाबदार असणार. आता सिटी इंजिनियर ज्या परदेशी मॅडम आहेत त्या पण एक महिला आहेत, म्हणून बाकीच्या आपल्या घराने त्यांना नीट चांगले समजतील, त्यांनी आपल्याला लिखित स्वरूपात दोन दिवसात तुम्हाला आम्ही या समस्या सोडवण्याचं नियोजन करतो. आणि उद्या किंवा परवा, उद्याच मला वाटतं ते रणशूर म्हणून आहे अधिकारी आणि एक्झिक्युटिव्ह घोडे हे पाहणी करायला येणार आहे. काय समस्या आहे काय नाही, आता पाहणी करा नाही तर काही करा, आपण दोन दिवसाची मुदत त्यांना दिलेली आहे. दोन दिवसात जर पाणी पुरवठा सुरळीत नाही झाला तर आपल्याला खडकपाडा चौकात सगळ्यांना भेटायचं आहे आणि खडकपाडा चौक बंद, रस्ता रोको आंदोलन करायचंय. करायचंय का?